हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. सगळ्यांचे मनापासून खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी मुलासाठी बनवलेली आहे एकदम हेल्थी, मुलाचे वेट गेन होण्यासाठी, सोबतच मुलाचे ब्रेन डेव्हलपमेंट होण्यासाठी आणि इम्युनिटी बूस्टर अशी प्रोटीन पावडर म्हणजेच बोर्नव्हिटा. तर बऱ्याच वेळेस असं होतं, मुलं दूध पिण्यासाठी नकार देत असतात आणि आपण त्याला जबरदस्तीने दूध पाजतो किंवा आपल्याला मग कोणी सजेस्ट करतं की तुम्ही मुलांना bournvita powder वगैरे ॲड करून द्या. पण आपल्याला माहीत असतं की जे बाजारात मिळणारं बोर्नव्हिटा असतं त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात केमिकल्स, प्रिझर्वेटिव्ह ॲड असतात. सोबतच आपण त्याची जी गॅरंटी घेऊ शकत नाही की किती प्रमाणात मुलासाठी सेफ असेल मुलाला खाऊ घातलं तर आणि याच्यातून मुलाला किती न्यूट्रिशन भेटेल ह्या गोष्टी आपल्याला माहीत नसतात. तर त्याच्यावर एक सर्वोत्तम उपाय मी घेऊन आलेली आहे, तो म्हणजे ही घरी बनवलेली होममेड प्रोटीन पावडर किंवा बोर्नव्हिटा. तर याच्यामुळे बाळाचे जे बोन आहेत एकदम स्ट्रॉंग होतात, बाळाला घरगुती आणि बाळ दूध आवडीने घेईल. आपण एक चमचा ॲड करून दिलं तर मुलांना नक्की याची टेस्ट आवडेल. एकदम चविष्ट अशी पौष्टिक अशी ही पावडर आहे. तर बघायची आहे ना कशी बनवलेली पावडर, चला तर मग बघूयात. प्रोटीन पावडर बनवण्यासाठी सर्वप्रथम मी इकडे पॅन गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. तर पॅन गरम झाला की नाही मी हाताने चेक करते. तर पॅन आपला गरम झालेला आहे. तर आता इकडे मी एक चमचाभर बदाम टाकलेले आहे. त्याच्यानंतर मी इकडे एक चमचा अक्रोड टाकणार आहे. अशा प्रकारे एक चमचाभर अक्रोडसुद्धा मी टाकलेले आहे. आता याच्यामध्ये मी एक चमचा पिस्ता घालतीये, मोठा चमचा आहे माझ्याकडे हा, तर एक चमचा पिस्तासुद्धा मी घातलेले आहे. अशा प्रकारे आता जे हे तीन इन्ग्रेडियंट्स आहेत हे ड्रायफ्रूट्स मी व्यवस्थित रोस्ट करून घेणार आहे. मंद आचेवर याला आपल्याला व्यवस्थित रोस्ट होऊ द्यायचे, म्हणजे पूर्णपणे भाजले गेले पाहिजे आणि काळेसुद्धा नाही झाले पाहिजे, याच्याकडे आपलं लक्ष असलं पाहिजे. तर हळूचपणे अशा प्रकारे हलवत राहायचं आपल्याला मध्ये मध्ये, जोपर्यंत आपले जे हे ड्रायफ्रूट्स आहेत ते व्यवस्थित भाजत नाहीत. आणि लो फ्लेमवरच सगळं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले ड्रायफ्रूट्सचा जो कलर आहे तो चेंज झाला आहे. तर आता आपले ड्रायफ्रूट्स भाजलेले आहेत. भाजलेले जे ड्रायफ्रूट्स होते ते मी डिशमध्ये थंड होण्यासाठी काढून ठेवलेले आहेत. आता पॅनमध्ये लगेच मी अर्धी वाटी मखाणा घालतीये. तर मखाण्याचं प्रमाण तुम्ही बघू शकता, अर्धी वाटी घेतलेला आहे मी. सोबतच मी अर्धी वाटी याच्यामध्ये ओट्स ॲड करत आहे. आणि ओट्स आणि मखाणा आपल्याला व्यवस्थित खरपूस असे होऊ द्यायचे, मीडियम फ्लेमवर व्यवस्थित भाजले गेले पाहिजे. सतत याला हलवत राहायचं जेणेकरून याचा कलर बदलणार नाही किंवा हे जळणार नाहीत. आणि याला एकदम असं क्रंची क्रंची होतील तेव्हा समजायचे की आपली मखाणा भाजून झालेले आहेत आणि आपले ओट्ससुद्धा भाजलेले आहेत. तर मीडियम फ्लेमवर याला एकदम रोस्ट करून घ्यायचे आपल्याला. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे व्यवस्थित स्टर करायचे. ओट्स आणि मखाणासुद्धा भाजून झालेले आहेत आणि ते सुद्धा मी इकडे थंड होण्यासाठी ठेवले होते. तर इकडे 5 मिनिटं झालेले आहेत आणि आपलं संपूर्ण ड्रायफ्रूट्स थंड झालेले आहेत. आता मी याला एका मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेते. तर अशा प्रकारे मी एका छोट्या मिक्सरच्या जारमध्ये याला सगळं ॲड करून घेतलंय आणि आता याचं मी झाकण लावून याला मिक्सरला फिरून घेते. अशा प्रकारे व्यवस्थितरित्या आपल्याला याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे आणि मिक्सरला एकदम बारीक पेस्ट होईल इतकं फिरवायचं आहे. हे बघा, मी असं फिरून घेतलं मिक्सरला आणि बघू शकता व्यवस्थित बारीक झालं पाहिजे, व्यवस्थित एकदम बारीक पेस्ट त्याची रेडी झाली पाहिजे. जर गरज असेल तर तुम्ही आपल्या चाळणीनं सुद्धा याला चाळू शकता, पण मी एकदम बारीक फाईन पार्टिकल्स तयार केलेले आहे, एकदम बारीक असे, आणि चिकटले सुद्धा नाही पाहिजे. अशी वेगळी मोकळी मोकळी अशी पावडर रेडी झाली. बघू शकता तुम्ही आपली ड्रायफ्रूट्सची जी पावडर आहे ती. मला गरज नाही पडली चाळण्याची. जर तुम्हाला वाटत असेल मिक्सरच्या जारमध्ये बारीक होत नाही तर थोडं चाळून पण घेऊ शकता. आता इकडे मी 1 चमचाभर मिल्क पावडर याच्यामध्ये ॲड करते, जी आपल्याला मार्केटमध्ये पॅकेटमध्ये भेटते ती मिल्क पावडर. आता मी याच्यामध्ये 1 चमचा कोको पावडर घालून घेते आहे. कोको पावडर तुम्हाला बाजारात भेटून जाईल मार्केटमध्ये आणि ही ऑप्शनल आहे. याच्यामुळे एक चॉकलेटसारखा फ्लेवर आपल्या पावडरला येत असतो, तर मुलांना आवडतं आहे चॉकलेट फ्लेवर वगैरे, म्हणून मी याच्यामध्ये घालत आहे. आणि सोबतच मी 1 चमचा जग्गिरी पावडर घातलेली आहे. जग्गिरी पावडर जर नसेल तर तुम्ही साखरेची पावडरसुद्धा याच्यामध्ये ॲड करू शकता. आपल्या ऑप्शनल आहे, स्वीटनेससाठी आपल्याला टाकायचं आहे फक्त थोडंफार प्रमाणात, थोडंफार गोड व्हावं म्हणून. आणि जर तुम्हाला दोन्हीही ॲड करायचं नसेल, तुम्ही खारीकसुद्धा याच्यामध्ये बारीक करून टाकू शकता, जेणेकरून याला गोडवा येईल. आणि बघू शकता तुम्ही चमच्याने अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करत जायचे आणि त्याच्यामध्ये ज्या गाठी निर्माण होतील छोट्या छोट्या, त्या गाठीसुद्धा आपल्याला व्यवस्थित याच्यामध्ये फोडून घ्यायच्या आहे. आणि तुम्ही बघू शकता मी व्यवस्थितरित्या फोडून घेतलेलं आहे आणि हळुवारपणे मिक्स करत जायचे आणि आपली जी bournvita powder किंवा प्रोटीन पावडर ती रेडी झाली आहे. तुम्ही बघू शकता दिसती की नाही ओरिजिनल बोर्नव्हिटासारखी. हे बघा, मार्केटमध्ये जसं बोर्नव्हिटा आहे सेम टू सेम तसं दिसतं आणि आपल्याला याच्यापासून आपल्या बाळाला खूप सारे फायदे पण आहेत, म्हणजे खूप सारे न्यूट्रिशन भेटणार आहे. एकदम अशी हेल्थी पावडर मी रेडी केली. तुम्ही बाळाला रोज 1 चमचाभर द्या, जेणेकरून तुमच्या बाळाला याचा खूप फायदा होईल, बाळाचं वेट गेन होईल, सोबतच बाळाला इम्युनिटी बूस्टर असं हे पावडर आहे, ज्याच्यामुळे तुमच्या बाळाचे हाडं मजबूत होतील. तर मी माझ्या बाळासाठी रेडी करत आहे. तर इकडे मी कोमट करून घेतलेलं आहे दूध जे आहे ते मी याच्या ग्लासमध्ये ॲड करते. तर मी दूध ॲड केलेलं आहे. दूध मस्त थंड झालं पाहिजे. आणि त्याच्यामध्ये आता मी जो 2 चमचे आहे तो बनवलेला आपला बोर्नव्हिटा आहे घरगुती, तो मी याच्यामध्ये टाकत आहे अशा प्रकारे. आणि परत 1 चमचा सुद्धा मी याच्यात टाकते, कारण दूध जास्त घेतलेलं आहे त्याच्यामुळे थोडं जास्त ॲड करावं लागेल.
आणि बघू शकता व्यवस्थित असं स्टर करून घ्यायचं जेणेकरून सगळीकडे मिक्स झालं पाहिजे आणि जे आपले हे पावडर आहे ती याच्यामध्ये विरघळली पाहिजे. अशा प्रकारे याला मस्तपैकी हलवून घ्यायचं आहे तुम्हाला. आणि याचा कलर बदलत चाललाय कारण मुलांना थोडासा कलरच हवा असतो. आणि हे बघा दिसतं की नाही मार्केटमधलं बोर्नव्हिटा ॲड केलेल्यासारखं, आणि टेस्टही अगदी तशीच आहे. याची मी टेस्ट केलेला आहे, खूप भारी टेस्टी लागतंय. आणि मी बनवलेला आहे आपला होममेड बोर्नव्हिटा आणि जो की आपल्या मुलांसाठी एकदम हेल्थी, तो मिल्कमध्ये सुद्धा ॲड केला आहे. तर चला मी माझ्या मुलाला सकाळी एक छोटा ग्लास दूध देतच असते, तर त्याच्यामध्ये मी असा बोर्नव्हिटा ॲड करून देते.
तर याला स्टोअर कसं करायचं, तर इकडे बघू शकता तुम्ही, मी एक डब्बा घेतलेला आहे छोटासा एअरटाईट कंटेनर, ज्याला की झाकण आहे आणि मी डब्यात अशा प्रकारे टाकून घेतलेला आहे. आणि आता मी याचं झाकण बंद करून घेते आणि याला फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवणार आहे. तुम्ही 1 महिन्यापर्यंत हा बोर्नविटा वापरू शकता. आणि अशाच नवनवीन रेसिपीज या चॅनलवर बेबीसाठी मी घेऊन येणार आहे. तर प्लीज Myself Taksh चॅनलला सपोर्ट करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.